बसणाऱ्या नरेंद्र मोदीने ती जमीन अदानी नावाच्या माणसाला तो जंगल सगळ्याच्या सगळं विकलं. पण तिकडे पेसा कानून आहे, राहील त्याचं घर, कसेल त्याची जमीन. आणि स्वशासन, हमारे गाव में हमारा राज नावाचं स्वशासन आदिवासींच्यासाठी स्वतंत्र कायद्यामध्ये तिथे लागू आहे. आदिवासींना तिथून काढता येत नाही म्हणून कुकी विरुद्ध मैतेईचा संघर्ष सुरू केला. मैतई नावाच्या लोकांना त्यांच्या आदिवासी जातीमध्ये घेण्यासाठीचा अधिकार खरं म्हणजे लोकसभेमध्ये असतो, दुसरीकडे कुठे नसतो. पण हायकोर्टामध्ये त्यांनी निकाल दिला की मैतईला पण आदिवासीमध्ये घ्या आणि मैतई विरुद्ध कुकीचा संघर्ष उभा राहिला. भावानो आणि बहिणीनो, मला आया बहिणीनो सांगायला लाज वाटते, पण कुकी नावाची आमची आदिवासी कुकी समाजाची आमची आदिवासी भगिनी, ज्याच्यामध्ये कारगिलच्या युद्धामध्ये ज्यांनी सैन्यामध्ये ज्यांनी आपलं लढाई लढली होती, असा आदिवासी कुकी सैनिक जो होता, नाव घेता येत नाही कायद्यानं म्हणून, पण तो होता, त्याच्या बायकोला आणि 3 महिलांना नग्न करून अख्ख्या गावामध्ये फिरवलं आणि ते मैतई नावाच्या लोकांनी सामुदायिकपणे रेप केला. आजही त्या, अरे एवढं देशप्रेमाच्या गप्पा मारतात, मग सैनिकाची बायको आणि आदिवासी समाजाच्या कुकी महिलेवरती जेव्हा नग्न करून तिला मिरवलं जातं आणि तिची धिंड काढून तिच्यावर बलात्कार केला जातो, आजही त्या लोकांवरती त्यांचे फोटो तुमच्या सगळ्यांच्या याच्यावरती आहेत, मग पोलिसांना दिसत नाही का? त्यांच्यावरती आजही केसेस दाखल झालेल्या नाहीत. हे अन्याय आपण खुणगाठ बांधून ठेवली पाहिजे भावांनो. मध्य प्रदेशमध्ये एक राजकीय पक्षाचा पुढारी येतो आणि आमच्या आदिवासी भावावरच्या तोंडावरती लघवी करतो आणि तरी त्याच्यावरती कुठली केस दाखल होत नाही. या देशामध्ये लोकशाही आहे, हुकुमशाही नाही, हे सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि आज माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता तरी मी ठरवलं मी गंगापूर गावात येणार. कोणी किरण शिंदे नावाचा PI माझ्या आदिवासी बहिणीवरती अत्याचार होतो आणि साधी केस नोंदवून घेणार नसेल तर त्या खाकी वर्दीवाल्याला मी सांगायला आलेली आहे, तुझा माज चालणार नाही. हा देश लोकशाहीचा देश आहे, संविधानाचा देश आहे. या देशामध्ये जर तू महिलांना न्याय देणार नसेल तर तुला कोणाचाही राजाश्रय असू दे, तू कोणाच्याही ताटाखालचं मांजर असू दे, पण गाठ आमच्याशी आहे आणि आम्ही आदिवासी.